पिक्चर छान होता ना?
हो, खूप छान होता ग वहिनी.
है ना भूताचा पिक्चर? मला तर खूप मजा आली का बाई भूताचा पिक्चर बघायला.
मला पण. आता किती काय घाबरून
आता किती घाबरत होता नाही बुका भूताच्या पिक्चरला.
हा.
चल आता आपण आपण आपली स्कू स्कूटीवर बस. हम्म.
चल.
चल आपण जाऊ, चल.
वहिनी, आपल्या स्कूटीवर तर कोणतरी बसलेलं आहे ग.
कुठे आहे? नाही ग.
हो ग.
नाही नाही ग, मला तर कोणीच दिसत नाही इकडं. कुठे कोण आहे?
हो ग, आता बसलेलं होतं तिथे.
नाही ग. अगं कुठे ग? आपली स्कूटी तरी कामीच आहे बघ.
हो, आता बसलेलं होतं कोणतरी.
अगं पण मला नाही दिसत आहे.
वहिनी, मी तर काही स्कूटीवर बसणार नाही, मला खूप भीती वाटते.
अगं कुठे कोण आहे? मला तर कोणीच दिसत नाही इथे. कुठे कोण आहे? चल चावी दे माझी, चावी दे ना स्कूटीची. दे बरं चावी दे. हां अगं पण चल आपण बसू, चल.
नाही वहिनी, नाही.
अगं काही नाही, चल ये बस गाडीवर. मी आता स्कूटी स्टार्ट करते.
नाही वहिनी, नाही नाही.
अगं काही नाही आहे. खरंच खरंच कोणतरी आहे ग, खरंच आहे कोणतरी. कोण आहे? कोण आहे तू? तू कोण आहे? तू चल पळ, ये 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 मागे ये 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 इकडे ये, पळ पळ ये मागे ये. ए तुला काय पाहिजे? तू का आमच्या मागं लागलाय?
मला ती गाडी द्या.
नाही ती गाडी आमची ना, आम्ही कशी देऊ तुला?
नाही, ती माझी आहे.
नाही ती गाडी आमची, जाऊ नको त्या गाडीवर, जाऊ नको. ती आमची गाडी, ती दे लवकर आमची गाडी. ते बापरे चिकू, आता काय करायचं ग? ते भूत आपली गाडी देत पण नाहीये.
वहिनी, मला ना एक आयडिया आली, आपण काय करू, हनुमान.
आपण आपल्याला तर खूप दूर जायचंय ना ग.
वहिनी, आता तर आपल्याला खूप दूर जायचंय ग.
हो बघ ना ग, खूप दूर जायचं आपल्याला. आता काय करते, मला तर काहीच कळत नाही. तू तू तरी सुचव बाई काहीतरी, आता काय करायचं? ए Naksh, ए Naksh, भूताकडे जाऊ नको ना रे. चल ना रे इकडे ये ना रे. लपलं बघ, Naksh पण लपू लागला ग. चल बोल लवकर, सांग बरं.
आता ना आप- मला एक आयडिया आली, आपण काय करू, भूताला चा चा चावी देण्याच्या चावी देण्याच्या बहाण्याने भूताजवळ जाऊ, त्याला चावी देऊ आणि अं, जोराजोराने हनुमान चालीसा अं, म्हणायला लावू आणि त्याला भूताला त्रास.
हां हां Naksh पण खूप घाबरला. हम्म. बर बर चल चल चल, हा चल चल लवकर. ए भूता, तुला ग- गाडी चालवायची, मग तुला चावी नाही लागणार का? घे चावी घे चिकू, चावी दे. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिन लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नाम, वीर विक्रम विक्रम बजरंगी, तुमित नावर सुमत के संगी, अंजनी पुत्र पवन हे रामदूत म्हणजे थांब.
जागर रामदूत
ए इथे भूत पळालं व पळालं पळालं ते भूत.
चल वहिनी.
बजरंग बली की जय.
की जय.
ए, चल आता लवकर पळ बरं, आपण आपल्या गाडीवर जाऊ.
हा, चल चल चल.
चल लवकर पळ पळ पळ.